मी वयाच्या 12व्या वर्षापासून प्रोफेशनली कथ्थकचे परफॉर्मन्सेस करायला सुरुवात केली आणि तू म्हणालीस तसं की त्या लाईव्ह परफॉर्मन्सची, खरं तर हा शब्द कदाचित चुकीचा आहे, पण ती नशा खूप वेगळी असते. इथे आलो आणि स्ट्रॉबेरी क्रीम नाही खाल्लं. आता डाएटमुळे जरा अवघड होतं, पण इथे आलं की ते सगळं विसरून स्ट्रॉबेरी क्रीमचा कार्यक्रम होतोच होतो दरवर्षी. काय एक छान संधी परफॉर्म करण्याची आणि चांगला ऑडियन्स, एवढंच तर हवं असतं, दुसरं काय हवं असतं कलाकार म्हणून. <laughs> गेल्या I think 2-3 वर्षात असं झालं की जरा मला त्याच्या बाहेर पडून लावणी एक्सप्लोअर करायला मिळते, काही थोडेसे सिनेमातली काही वेगळी गाणी एक्सप्लोअर करायला मिळत आहेत.
वेगळ्या स्टाईल. मंडळी, मी mahabaleshwarमध्ये आहे आणि निमित्त आहे महापर्यटन उत्सवाचं. इथली थंडी अनुभवतोय, स्ट्रॉबेरी अनुभवतोय आणि या सकटच विविध कलाकार मंडळी जी आहे ती इथे परफॉर्म करते आणि त्या कलाकारांसोबत मी गप्पा मारते. vaidehi parshurami आहे आपल्यासोबत. खूप सुंदर दिसते वैदेही. धमाल परफॉर्मन्स झाला. सगळ्या या गडबडीत बघायला नाही मिळाल, पण I am sure खूप छान ऑडियन्स आहे इकडे, त्यांनी चांगला प्रतिसाद दिला असेल.
कमाल रिस्पॉन्स, कमाल, खूपच छान प्रतिसाद आहे आणि भरगच्च भरलेला आहे सगळा ग्राउंड, त्यामुळे खूप छान वाटलं परफॉर्म करायला.
पण तू विविध सोहळ्यात परफॉर्म करते, मंचावर परफॉर्म करणं, ते लाईव्ह ऑडियन्स सोबत ते एक्सचेंज ऑफ एनर्जी असते, या सगळ्या गोष्टी. काय असतं तुझ्यासाठी ती फिलिंग, ती भावना?
माहिती नाही, मला दुसरं काही माहितीच नाहीये. मी वयाच्या 12व्या वर्षापासून प्रोफेशनली कथ्थकचे परफॉर्मन्सेस करायला सुरुवात केली आणि तू म्हणालीस तसं की त्या लाईव्ह परफॉर्मन्सची, खरं तर हा शब्द कदाचित चुकीचा आहे, पण ती नशा खूप वेगळी असते आणि त्या सगळ्या वाईबमध्ये, त्या एनर्जीमध्ये परफॉर्म करायचं, त्याला मिळणारा प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप ऊर्जा देऊन जातं आणि बहुतेक त्यासाठीच आम्ही कलाकार जगत असतो असं मला वाटतं.
पण जेव्हा तुला एखाद्या कार्यक्रमासाठी नृत्य सादर करण्यासाठी विचारलं जातं, काय गाणी बघतेस तू, काय एक्झॅक्ट त्या गोष्टीमध्ये शोधत असतेस?
काय एक छान संधी परफॉर्म करण्याची आणि चांगला ऑडियन्स, एवढंच तर हवं असतं, दुसरं काय हवं असतं कलाकार म्हणून. <laughs>
राइट. या परफॉर्मन्स बद्दल सांग ना, कशी तयारी केलीस? कारण आम्ही बघतोय लुक वगैरे कमाल आहे.
सहसा क्लासिकल dancer असल्यामुळे असेल कदाचित, पण एका विशिष्ट पठडीतली गाणी मी जास्ती परफॉर्म केली आहेत. गेल्या I think 2-3 वर्षात असं झालं की जरा मला त्याच्या बाहेर पडून लावणी एक्सप्लोअर करायला मिळते, काही थोडेसे सिनेमातली काही वेगळी गाणी एक्सप्लोअर करायला मिळत आहेत.
वेगळ्या स्टाईल.
तर ह्या निमित्ताने सुद्धा मला सिनेमात वापरली गेलेल्या काही लावण्या आहेत आत्ताच्या काळातल्या, म्हणजे जवळपासच्या काळातल्या, त्याच्यावरती परफॉर्म करायची संधी मिळाली. त्यामुळे मला सुद्धा स्वतःची एक वेगळी साईड एक्सप्लोअर करायला मिळाली या निमित्ताने. आणि चेतन यांनी कोरिओग्राफी सगळी केली आहे आणि खूप नाचवलं त्यांनी मला, पण मला खूप मजा आली त्याच्यामुळे. <laughs>
पण mahaparyatan utsav आहे, या निमित्तानं पर्यटन mahabaleshwar म्हटलं की स्ट्रॉबेरीज असेल किंवा इथला निसर्ग असेल, या सगळ्या गोष्टी. तू कितीदा mahabaleshwarला आली आहेस आणि तुझ्या काय मेमरीज आहेत तिथल्या?
माझ्या खूप लहानपणापासूनच्या मेमरीज आहेत. कारण आम्हा सगळ्यांचंच खूप घरच्यांचं हे आवडतं ठिकाण आहे. त्यामुळे कधीही असं आदल्या दिवशी बाबा म्हणायचे, "चला आता उद्या mahabaleshwar ला जायचंय" आणि आम्ही उठून यायचो.
ओके.
आणि बाबांना ड्रायव्हिंगची प्रचंड आवड आहे. त्यामुळे आम्ही गाडी काढायचो आणि mahabaleshwar ला यायचो. त्यामुळे मला असं वाटतं एक 6 महिन्यातनं एकदा या लेव्हलला तरी साधारण माझं mahabaleshwar ला येणं झालंय आणि दरवर्षी.
हं. हं.
त्यामुळे इतकी वर्ष मी साधारण दरवर्षी बिनचूक mahabaleshwar ला येते.
हं.
प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं ठिकाण एक्सप्लोअर करणं असेल किंवा तू म्हणालीस तसं स्ट्रॉबेरी.
हं.
इथे आलो आणि स्ट्रॉबेरी क्रीम नाही खाल्लं. आता डाएटमुळे जरा अवघड होतं. पण इथे आलं की ते सगळं विसरून स्ट्रॉबेरी क्रीमचा कार्यक्रम होतोच होतो दरवर्षी.
येस. अच्छा. होतोच, होतो. वाह!
मागच्या वर्षी मी माझ्या एका सिनेमाच्या संगीत मानापमानच्या शूटच्या निमित्ताने mahabaleshwar ला आले होते आणि तेव्हा खरं तर मी एक वेगळाच भाग या सगळ्या क्षेत्रातला अनुभवला.
हं.
एक खूप जुनं मंदिर आहे, मला नाव नाही आठवत आहे.
ओके. हं.
पण तिथे आम्ही शूट केलं आणि ते मी पहिल्यांदाच मागच्या वर्षी पाहिलं. म्हणजे मी इतकी वर्ष सलग येतेय, पण मला असं त्या मंदिरात गेल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळाली आणि मला असं झालं की अजून आपण सगळं mahabaleshwar पाहून झालं नाहीये, जरी आपण नियमितपणे येत असलो तरी.
हं. अजून बाकी आहे. वाह!
त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला आता नवीन काहीतरी एक्सप्लोर करायचं असं माझं ठरलंय.
पण या पर्यटन उत्सवानिमित्त अनेक मंडळी येतायत, mahabaleshwar बघतायत. पण याशिवाय विविध तुमचे परफॉर्मन्स आहे, विविध ॲक्टिव्हिटी या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं? कारण mahabaleshwar चा जो क्राउड आहे, आता तू म्हटलीस तसं की लहानपणापासून येतो.
हो.
पण अनेकांना इथलं क्लायमेट आणि हे त्या निमित्तानं अनुभवायला मिळतं.
हो. खरंय, खरंय. मला असं वाटतं ना, की हा खूप विचारपूर्वक आखलेला उपक्रम आहे. कारण इथे इतकी विविध प्रेक्षणीय स्थळं आहेत आणि काही वेळेला काय होतं, ठराविकच स्थळं असतात जी खूप पॉप्युलर होतात आणि तुम्ही आलात फिरायला, की तेवढीच स्थळं पाहिली जातात.
हं, हं.
पण ह्या निमित्ताने त्यांनी इतक्या वेगवेगळ्या व्हेन्यूजला इतक्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज अरेंज केल्या आहेत. मला असं वाटतं त्या निमित्ताने जी लोकं माझ्यासारखी लोकं जी नियमितपणे येतात त्यांना सुद्धा वेगळं-वेगळं काहीतरी पाहायला मिळेल.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की खूप कमाल उपक्रम आहे हा आणि त्या निमित्ताने ज्यांनी mahabaleshwar पाहिलं नाहीये ते सुद्धा इथे ओढले जात आहेत आणि खूप प्रमाणात आपल्याला माणसं दिसतायत आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीजला गर्दी आहे हे पाहून खूप छान वाटलं.
सुपर्ब. पण आता काय एक्सप्लोर करू पाहते? म्हणजे तू असली की मग ते विचारायचंच आहे की आगामी काळात काय करणार आहेस?
<laughs>
काय शूट करतेयस का? तुला काय करावंसं वाटतंय?
अनेक गोष्टी असतात कायम मनात. मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून एक तो शोध चाललेलाच असतो की आता पुढची स्क्रिप्ट काय? काय इंटरेस्टिंग करायला मिळेल? माझ्या वाट्याला कुठलं अजून इंटरेस्टिंग पात्र येऊ शकेल? तर तो शोध सुरू आहे. अशी आशा आहे की लवकरच प्रेक्षकांपुढे काहीतरी इंटरेस्टिंग घेऊन येता येईल. आणि त्याचबरोबर गेल्या काही वर्षांमध्ये कथ्थक थोडं मागे पडलं होतं.
हं.
तर माझा हा प्रयत्न चाललाय की ते सुद्धा मागे पडू द्यायचं नाही आणि त्याचे सुद्धा परफॉर्मन्सेस बऱ्याच प्रमाणात वाढवलेले आहेत आणि प्रयत्न असा आहे की प्रेक्षकांपर्यंत त्याही मार्फत पोचावं.
वाह!
त्यामुळे काम चालू ठेवणं एवढाच आत्ता सध्या हेतू आहे.
त्या सगळ्या कामासाठी, त्या सगळ्या गोष्टींसाठी खूप खूप शुभेच्छा तुला Vaidehi.
Thank you. Thank you so much. Thank you.
Thank you so much.